मित्रांनो, पैसे मिळवण्याचं ध्येय समोर ठेवून आपण शेअर बाजारात आलेलो आहोत. आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण शेअर बाजारात आलेलो आहोत. आपला छोटा पैसा मोठा बनवण्यासाठी आपण शेअर बाजारात आलेलो आहोत, कारण हे एकच सध्या असं माध्यम आहे की जो भरपूर पैसा बनवून देऊ शकते. तर भटकत भटकत का होईना आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू. कसं? आपण जे शेअर घेत आहोत, ज्याचा पोर्टफोलिओ आपण बनवलेला आहे, ते शेअर आज ना उद्या वर जातील. दुसरा एक पर्याय पैसे बनवण्याचा तो म्हणजे IPO. थोडे पैसे असे ठेवायला पाहिजे आपल्या बँकेमध्ये की आपण ते वर्षभर IPO भरण्यासाठीच वापरायचे. बरेच लोक म्हणत होते, आपले सबस्क्रायबरच आहेत, ते म्हणत होते की IPO मला लागतच नाही, पण त्यांना पण IPO लागलेला आहे. असं काही नाही, बरेच ॲप्लिकेशन जातात आणि कॅम्प्युटर सिलेक्ट होते, त्यानुसार IPO हा मिळत असतो. मला लागत नाही म्हणणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळं IPO न भरणं हे बी चुकीचं आहे. कारण IPO जर भरला तर पैसे, आता विशाल मेगामार्ट जो IPO होता 40% लिस्टिंग गेन भेटला, म्हणजे पैसे जवळपास दीडपट झालेले आहेत. तर असा 4-5 दिवसात आपला पैसा दीडपट होतो, दुप्पट होतो. म्हणजे वर्षभर शेअर घेऊनसुद्धा इतका पैसा तो शेअर बनवत नाही जितका पैसा IPOमध्ये जर आपला नंबर लागला तर आपल्याला लगेच मिळू शकते. म्हणजे आपलं ध्येय काय, शेअरही आपण त्याच्यासाठीच खरेदी केलेले आहेत आणि IPOही आपण पैसे मिळवण्यासाठीच भरत आहोत. म्हणजे आपलं जे ध्येय आहे पैसे बनवण्याचं, ते ध्येय शेअरमधून का होईना किंवा IPOमधून का होईना आपण ते पूर्ण करत आहोत. परंतु जे भरतच नाहीत, मला लागत नाही म्हणून, ते चुकीचं आहे. म्हणजे काय की भटकत भटकत का होईना आपण ध्येयापर्यंत पोहोचू, परंतु खरे भटकलेले ते आहेत जे की घरून निघालेच नाहीत. म्हणजे IPO भरायचाच नाही, मग त्यांना लागल कसा? एक दोन IPO भरले तर लागला नाही म्हणेन, मला लागत नाही म्हणणे हे चुकीचं आहे. IPO भरले पाहिजे असं माझं मत आहे. पैसे ठेवा, IPO भरा, निश्चित वर्षभरातून एकतरी IPO लागतो, आपले पैसे दीडपट दुप्पट सहज होऊ शकतात. ह्या व्हिडिओमध्ये आपण IPOची चर्चा करणार आहोत. पहिला IPO आहे नॅगडॅक इन्फ्रास्ट्रक्चर. हा SME IPO आहे आणि 17 तारखेला हा ओपन झालेला आहे. SME IPO बघू शकता आणि 19 तारखेला म्हणजे उद्या हा क्लोज होणार आहे. हा उद्याच क्लोज होणार आहे. GMP चांगला आहे म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. अलॉटमेंट ज्याची आहे त्याची जी आहे 20 तारखेला अलॉटमेंट होईल. हा IPO एक लाट जो आहे 4000 शेअरचा आहे आणि 1,40,000 रुपये अमाऊंट आहे. एवढे पैसे जर असतील तर आपण हा IPO भरू शकतो.
ह्याचा GMP जर पाहिला तर सध्या ह्याचा GMP जर पाहिला तर 40 रुपये आहे, 35 रुपये IPO price आहे. म्हणजे IPO प्राईसपेक्षा 35पेक्षा GMP 5 रुपयानं जास्त आहे. म्हणून आपल्याला तो 75वर लिस्ट होऊ शकतो जर ह्या GMPवर तो लिस्ट झाला तर, आणि 114 टक्क्याचा लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतो जर हा IPO आपल्याला लागला तर. मी आजच हा IPO भरून टाकला, कारण उद्या सकाळी भरायचाच होता म्हणून आज 3:30 वाजता मी IPO हा भरून टाकला. सहसा मी शेवटच्या दिवशी भरत असतो, परंतु आजच मी IPO हा भरून टाकला. चारही अकाउंटवरून हा IPO मी भरलेला आहे. त्याच्यानंतर ममता मशिनरी, इथं वर नाव बघू शकता तुम्ही. हा IPO 19 तारखेला म्हणजे उद्या ओपन होणार आहे आणि 23 तारखेला क्लोज होईल आणि बेसिक अलॉटमेंट हे जी 24 तारखेला होणार आहे, म्हणजे IPO लागला की नाही ते आपल्याला 24 तारखेला कळेल. हा IPO आहे 14,823चा. आता ह्याच्यामध्ये मी जे IPO सांगणार आहे, 5 IPO आहेत, त्याच्यामध्ये 2 IPO जे आहेत ते SME आहेत, म्हणजे 1 लाखापेक्षा पुढचे आहेत, आणि 3 IPO जे आहेत ते छोटे आहेत, जे की 14,000 15,000च्या आसपास असतात. हा 14,823 रुपयाचा IPO आहे. एक लॉट जो आहे तो 61 शेअरचा आहे. एवढे पैसे असतील तर हा IPO आपण भरू शकतो. ह्या IPOचा GMP जर पाहिला तर 150 आहे, IPO price 243 आहे. 393वर हा लिस्ट झाला तर आपल्याला 61 टक्क्याचा, 61.73, जवळपास 62 टक्क्याचा लिस्टिंग गेन मिळू शकतो. अजून IPO close व्हायला वेळ आहे, कदाचित GMP वाढू किंवा कमी होऊ शकतो, तर ते बघून आपल्याला हा IPO भरायचा आहे. त्याच्यानंतर आहे डॅम कॅपिटल ॲडवायझर, इथं वर नाव बघू शकता तुम्ही. हा IPO 19 तारखेला म्हणजे उद्या ओपन होणार आहे, 23 तारखेला हा क्लोज होणार आहे आणि 24 तारखेला बेसिक अलॉटमेंट आपल्याला कळून जाईल. त्याच्यानंतर हा IPO जर पाहिला तर 14,999 रुपयाचा आहे, म्हणजे हा छोटा IPO आहे आणि एक लॉट जो आहे तो 53 शेअरचा एक लॉट इथं आहे. तर 14,999 म्हणजे जवळपास 15,000 असतील तर हा IPO आपण भरू शकतो. ह्या IPOचा GMP 135 रुपये चालू आहे, 283 रुपये IPO price आहे. 418ला लिस्ट होऊ शकतो जर ह्या GMPवर तो लिस्ट झाला तर, आणि 47 टक्क्याचा लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतो डॅम कॅपिटलचा. त्याच्यानंतर ट्रान्सरेल लायटिंग हा IPO आहे, इथं नाववर बघू शकता. हा IPO 19 तारखेला म्हणजे उद्या ओपन होणार आहे, 23 तारखेला हा क्लोज होईल आणि 24 तारखेला बेसिस अलॉटमेंट आपल्याला कळून जाईल.
हा आयपीओसुद्धा 14,688 रुपयाचा आहे. म्हणजे हा छोटा आयपीओ आहे. आता तीन छोटे आयपीओ झाले. एक लॉट 34 शेअरचा आहे. ह्या आयपीओचा जीएमपी जर पाहिला तर 136 रुपयाचा जीएमपी आहे. ट्रान्सरेल लायटिंग आयपीओ, 432 रुपये आयपीओ प्राईज आहे. दोन्ही मिळून 568ला जर लिस्ट झाला तर 31 टक्क्याचा लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतो. अजून एक दिवस क्लोज व्हायला आहे. एक दिवस का, एक मिनिट, 23 तारखेला क्लोज आहे. म्हणजे अजून आपल्याला सोमवारपर्यंत हा आयपीओ भरता येतोय. सोमवारपर्यंत बघायला पाहिजे की आयपीओचं जीएमपी वाढतो किंवा कमी होतो आणि सोमवारी आयपीओ हा भरायला पाहिजे. तर 31% सध्या जीएमपी आहे, कदाचित वाढू किंवा कमी होऊ शकतो. तर ते बघून आपण हा आयपीओ भरू शकतो. त्याच्यानंतर आहे आयडेंटिकल ब्रेन स्टुडिओ. इथं नाव वर बघू शकता. आणि हा आयपीओ 18 तारखेला, म्हणजे आज ओपन झाला आहे, 20 तारखेला क्लोज होईल आणि 23 तारखेला बेसिस ऑफ अलॉटमेंट. 23 तारखेला म्हणजे आपल्याला आयपीओ लागला की नाही ते आपल्याला कळून जाईल. हा आयपीओ आहे एक लॉट 2000 शेअरचा. इथं बघू शकता, एक लॉट 2000 शेअरचा आणि एकूण रक्कम पाहिजे 1,08,000 रुपये. जर एवढी रक्कम आपल्या खात्यात असेल तर हा आयपीओ आपण भरू शकतो आणि आपल्याला जीएमपी भेटेल 38 रुपयाचा. आयपीओ प्राईज आहे 54 रुपये आणि 70% लिस्टिंग गेन मिळू शकतो जर 92 रुपयाला हा लिस्ट झाला तर. अजून आयपीओ क्लोज व्हायला वेळ आहे, तर त्यावेळेस आपण बघू शकतो की आयपीओचा जीएमपी कमी का जास्त होईल. तर हे सगळं बघून आपण हा आयपीओ भरायचा आहे. तर मित्रांनो, ही होती आयपीओची माहिती. पैसे असतील तर आयपीओ निश्चित भरा, फायदा होऊ शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.